सहकार भारतीची आजरा तालुका कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी डॉ. अनिल देशपांडे, महामंत्रीपदी श्रीपाद कुलकर्णी यांची निवड. जिल्हाध्यक्ष अरविंद मजलेकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे वाटप.
इचलकरंजी येथील यशवंत प्रोसेसिंग कार्यालयात सहकार भारती कोल्हापूरच्या बैठकीत आजरा तालुक्यासाठीच्या कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली आहे. या बैठकीचे अध्यक्षस्थान प्रदेश महिला प्रमुख सौ वैशालीताई आवाडे यांनी भूषवलं. बैठकीत डॉक्टर अनिल देशपांडे यांची तालुका अध्यक्ष म्हणून तर श्रीपाद वामन कुलकर्णी यांची तालुका महामंत्रीपदी निवड करण्यात आली आहे. कार्यकारिणीत इतर पदांवर मिलिंद पुजारी, रमेश कारेकर, जयवंत येडुरकर, महादेव खाडे आदींची निवड करण्यात आली. यानंतर सहकार भारती कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अरविंद मजलेकर यांच्या हस्ते सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे वितरित करण्यात आली. बैठकीची प्रस्तावना कोल्हापूर विभाग सहसंघटक जवाहर छाबडा यांनी केली. यावेळी सौ आवाडे यांनी सहकार भारतीचं कार्य, उद्दिष्टे आणि समाजोपयोगी वाटचालीचा आढावा सादर केला. तसेच प्रदेश पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख सागर चौगुले यांनीही सहकार क्षेत्रातील नवचेतनेचा विचार मांडला. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हा महामंत्री श्रीकांत चौगुले यांनी आभार प्रदर्शन केलं. यावेळी संघटक प्रमुख सागर हुपरे, सचिव संजय सातपुते, महिला प्रमुख सुषमा पाटील, कोषाध्यक्ष अमोल कनवाडे यांच्यासह तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सहकार कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.